नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या लोकांनी आता नवीन फॉर्म भरले आहेत. नवीन फॉर्म भरले आहेत म्हणजे आता 1-2 दिवसापूर्वी फॉर्म ज्यांनी भरले आहेत त्यांचे फॉर्म अजून पेंडिंगमध्येच दाखवत आहेत. तर ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहेत, अजून अप्रूव्हल नाही झाले, तर कधीपर्यंत तुमचे फॉर्म अप्रूव्हल झाले तर तुम्हाला 17 तारखेला तुमच्या अकाउंटवर पेमेंट जमा होतील DBT मार्फत. तर खूप साऱ्या लोकांचे प्रश्न आहेत की सर अजून आमचे फॉर्म पेंडिंगला आहेत, अप्रूव्हल नाही झाले, तर <clears throat> आणि जर आमचे लेट फॉर्म अप्रूव्ह झाले तर आम्हाला पैसे भेटणार का? तर ते डेट फिक्स झालेले आहेत, तर या तारखेपर्यंत आपले जर फॉर्म अप्रूव्ह झाले तर आपल्या अकाउंटवर पेमेंट जमा होतील. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर रोज असेच नवीन नवीन विषयावर व्हिडिओ ऑनलाईन संबंधित अपलोड होत राहतात. आपले जे हे सेतू सेंटर आहे त्यामध्ये आपण ज्या योजना येतात त्या योजनेबद्दल दररोज माहिती आपल्याला देत राहतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या रिलेटिव्हमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ज्यांचे फॉर्म जे आहेत 14 ऑगस्टच्या अगोदर किंवा 14 ऑगस्टपर्यंत अप्रूव्हल होतील त्याच लोकांना 17 ऑगस्टला जे पहिले इन्स्टॉलमेंट भेटणार आहे ते मागील महिन्यातील आणि ह्या महिन्यातले असे मिळून 3000चे इन्स्टॉलमेंट भेटणार आहे, हप्ता भेटणार आहे, तो त्यांना 17 तारखेला भेटेल. पण ह्याला एक क्रायटेरिया आहे मित्रांनो, ज्यांचे फॉर्म 14 ऑगस्टपर्यंत अप्रूव्हल होतील किंवा 14 ऑगस्टला अप्रूव्हल होतील त्यांनाच हा 3000चा हप्ता मिळणार आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. सर्व्हर चालत नाही, पोर्टल चालत नाही, थांबून भरा. जे भरतात फॉर्म त्यांच्याकडे जावा, वेळ काढा, थांबा, भरा, काही करून 1-2 दिवसात फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. कारण की अप्रूव्हल होण्यासाठी फॉर्म काही काही फॉर्मला 2 दिवस पण लागत आहे, 4 दिवस पण लागत आहे, 1 वीक पण जात आहेत. काही अप्रूव्ह करणाऱ्या प्रोसेसवर अवलंबून आहे. तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज <clears throat> सॉरी तुमच्या स्टेट वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज आपलं फॉर्म आणि state wise, sub district wise form approve होत आहेत. डिस्ट्रिक्ट वाईज आणि सब डिस्ट्रिक्ट वाईज ज्या ठिकाणी जशाप्रमाणे फॉर्म अप्रूव्ह होण्याची प्रोसेस, काही ठिकाणी स्पीडमध्ये फॉर्म अप्रूव्ह होत आहेत, काही ठिकाणी स्लो स्पीडमध्ये फॉर्म अप्रूव्ह होत आहेत. तर आपण आपलं काम केले पाहिजे, आपण आपले फॉर्म लवकरात लवकर भरून घेतला पाहिजे. कारण की लवकर फॉर्म भरला तरच आपला फॉर्म लवकर अप्रूव्ह होईल. 14 तारखेच्या आत अप्रूव्ह झाला तरच आपल्याला पहिले पेमेंट 3000चा हप्ता मिळणार आहे. तर खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, सर्वांना ही माहिती नक्कीच शेअर करा आपल्या रिलेटिव्हमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये. आणि आधारला आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा की आधारला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे नक्की चेक करा. इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर सरळ एक Indian post office online account काढले जाते, ते आधार सीडिंगच्या द्वारे डायरेक्टली आधार सीडिंग केलं जातं, नंतर तुमचं बँक अकाउंट काढलं जातं इंडियन पोस्टमध्ये.
तर ते अकाउंट काढून घ्या. तुमचे एका दिवसात अकाउंट बनवून दिले जाते आणि त्याच दिवशी किंवा 1-2 दिवसानंतर तुमचं आधार सीडिंग होऊन जाते. तर असे तुम्हाला दाखवत असेल की अकाउंट तुमचं इनॅक्टिवेट आहे तर इंडियन पोस्टमध्ये जाऊन तुम्ही लवकरात लवकर आपले नवीन अकाउंट काढून घ्या. ते अकाउंट डायरेक्टली आधार सीडिंग होत आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांना नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.